Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंतुर्ली येथे अंतुर्ली ते इच्छापूर पायी चुनरी यात्रेचे आयोजन संपन्न. सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्राचे औचित्य साधत विश्व हिंदू परिषद बजरंग दल जळगावच्या मुक्ताईनगर अंतुर्ली यांच्या वतीने अंतुर्ली ते इच्छापूर येथील इच्छादेवी मंदिरापर्यंत पायी चुनरी यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अंतुर्ली येथील बजरंग चौकात असणाऱ्या बजरंग बलीच्या मंदिरात आरती करून चुनरी यात्रेला प्रारंभ करण्यात आला. हे चुनरी यात्रेचे चौथे वर्ष आहे. ही चुनरी यात्रा बजरंग चौकातून निघून बस स्टँडकडून फिरून गुजरवाडा पाटीलवाड्याकडून बस स्टँडवरून इच्छापूरकडे रवाना झाली. या चुनरी यात्रेत अंतुर्ली गावातील प्रतिष्ठित नागरिक, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते व अंतुर्ली गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. पाहुयात अंतुर्ली येथील चुनरी यात्रेचे काही दृश्य. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, अंतुर्ली, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.